नमस्कार. जायकवाडी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली आहे. सध्या धरण किती टक्के भरले आहे व आवक किती आहे याची अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पात पाण्याची आवक मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 4च्या अपडेटनुसार धरणात 97,282 क्युसेक्सने आवक सुरू आहे. काही दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. तसेच नगर नाशिक भागातील प्रकल्पातून पाण्याच्या होत असलेल्या विसर्गामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक वाढत चालली आहे. जायकवाडी धरणाची एकूण पाणी क्षमता 102.72 TMC आहे. उपयुक्त पाणीसाठा क्षमता ही 76.65 TMC आहे. आजच्या अपडेटनुसार जायकवाडीत 70.30 TMC पाणीसाठा झालेला आहे. उपयुक्त पाणीसाठा हा 44.23 TMC आहे. सध्या धरण 57.70% भरले आहे. असेच धरण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.